हॅलो, गुड इव्हिनिंग सगळ्यांना। असं गुड नाईट म्हणायला पाहिजे, पण आता गुड इव्हिनिंग, अजून झोपायचं टाइम। तर श्री स्वामी समर्थ सगळ्यांना। तर आता आपण चाललोय आज स्वामींच्या मठामध्ये। आज जायला लय उशीर झालाय, कारण सध्या नाही दोन तीन आठवडे झाले वेळच भेटत नाही दिवसभर, त्याच्यामुळे मग आम्ही संध्याकाळचं जातो निवांत मध्ये। तर चला सगळ्यांनी स्वामींच्या दर्शनासाठी, चला स्वामींच्या दर्शनाला सगळ्यांनी चला, सगळ्यांनी चला, सगळ्यांनी देवाकडे काहीतरी मागा, छान छान गोष्टी मागा।
हा
आणि आमच्याकडे फक्त आपण राहुल नाही का पातेलं घेऊन गेलेलं आपल्याला, तसं पातेलं होतं, त्याच्यातच पाणी तापवायचं, त्याच्यातच आंघोळ करायला नाही का, आंघोळीला जेवायला बी त्याच्यातच भात बी डाळ बी सगळं त्याच्यात एकच ताट होतं, फक्त एकच प्लेट, सगळ्यांनी एकाच प्लेटीत जेवायला बसायचं।
हा
आणि मग नंतर तिथल्या एका माणसाने आम्हाला चांडोलीत नेलं, खोली दाखवली भाडे, किती भाडं होतं, तीनशे रुपये का दोनशे रुपये भाडं होतं फक्त त्याला। मग तिथं नेलं आम्हाला, मग तिथं गेलो आम्ही राहायला। आणि मग मला तिथे शाळेत टाकलं, मम्मी तीस रुपये रोजाने कामाला जात होती।
हो का?
हा, आणि पप्पांना दीड
ते मारुतीचं मंदिर असं होतं, कौलाचंच होतं आणि कधीच लाईट नाही मंदिर.
हा दीडशे रुपये रोज होता पप्पा
पहिले तर गावात आहे ना.
थोड्याच वेळात। पण रस्त्याला ट्रॉफिक किती बघा, आज नाहीये, आज कमी उलट, नाही तर ना दररोज एवढी ट्रॉफिक असते ना, दहा मिनिटाचा रस्ता आहे पण आम्हाला जायला अर्धा पाऊण तास लागतो। आता हे सगळं आणि वाजले किती, नऊ वाजलेले, थोडा उशीर पण झालाय म्हणा, त्याच्यामुळे जरा हे।
आज वाजले वाजले थोडा नाही लय.
आणि इकडचं अतिक्रमण हटवल्यामुळे मुळे ना रोड मोठा झालेला दिसतोय जरा बघा, नाहीतर पहिल्या तर लय गर्दी व्हायची आहे ना। असं वाटतं लय मोठ्या पुण्याच्या सिटीत, मोठ्या पुण्या सिटीमध्ये आलोय आपण असं वाटत होतं। जिलेबी घ्यायची आपल्याला.
आणि हे bus stop bus stop bus stop म्हणलं की आता अंगावर काटा येतो.
हा ना, बस स्टॉप म्हणजे कधीच गेलो नाही मी तर, आता किती वर्ष झाले बसनी फिरत आहे, फिरायचं बस।
कालच्या घटनेमुळे बस स्टॉप म्हणलं की
हा, कालची घटना बघा, आजकाल काहीच सेफ नाही राहिलं मुलींसाठी, तर काहीच सेफ नाहीये। मला तर असं वाटतं पोरींना घराच्या बाहेर आहे ना, इथं बस स्टॉप आहे।
बघा या बस, या बघ, या बघा बस
हा, आता माझ्या मुलींना पुढच्या वर्षी समजा जर कॉलेजला पाठवायचं म्हणलं तर कसं पाठवायचं, कोणाच्या कोणाच्या भरोश्यावर, हा कोणाच्या भरोश्यावर पाठवायचं?
नाही ग, दोन महिन्यांनी.
घरी येऊपर्यंत जीवाला माझ्या धाकधुकीच राहणार आहे ना। ड्रायव्हर कोणाच्या भरोश्यावर, कंडक्टर बी नाही आणि ड्रायव्हर बी नाही, काय काय करायचं माणसाने सांगा।
कंडक्टरच्या बरोबर.
आई ग, काय चाललंय राव?
दोन आठवडे झाले आपलं जरा
उद्या तरी हाय का नाही काय माहित. चालू मंदिरच बंद.
दोन आठवडे, मागच्या गुरुवारी पण असंच झालं, दर्शनच नाही झालं।
उद्या तरी नको द्या असं.
का का Swami राया, का आम्हाला दर्शन द्यायला तुम्ही हे व्हायला लागले? काय चुकलं असेल तर सांगा.
आम्हीच का?
आम्हीच का
ऐ, आपलं चुकलं. वाजले बघ किती. देव का कवर बी जागा राहील का आपल्यासाठी?
लय उशीर झाला ना.
हा ना, देव काय आता भेटणार झालं.
हे आमचे डॉगीश बाई,
Swami Swami धरा
डॉगीश बाई केळे खात्यात, केळे मागतात. त्या पोरीमुळे उशीर झाला हो का यार.
नको
गरिबी कमी ताच
नाही खायचं देवाला.
तो का मग. हे बघा मायलेकीचं प्रेम बघा. मन नको.
दर्शन झालं पण सगळं बंद झालं होतं. काय असं देव करतो, पण Swami भेटले मला. हे बघा,
खूप उशीर झाला.
खूप उशीर झाला पण तरी पण मला Swami भेटले. असं नाही का नाही भेटले, असं नाही, पण मला भेटले Swami. नाराज होता, नाराज असते थोडेसे, पण भेटले मला Swami. उशिरा का
माझ्यावर नाराज नका हो.
एक पण थेट भेटले मला Swami. तसंच जायचं तिथं पाऊल ठेवल्या ठेवल्या कुणीतरी नऊ गुरुवारचे उपवास केले, त्याचं आज उद्यापन होतं. मग त्यांनी ते पुस्तक आणि केळं वाटले. श्री स्वामी समर्थ. माझ्या मनातलं सगळं कळतं बघा.
चला. किती आणायचं?
मला तीन चार दिवस झाले लस्सी खाऊ वाटली होती.
थांब, मी घेऊन आलो. हे थांब. कोणती लस्सी घ्यायची?
लस्सी जास्त
ए, येडे.
लस्सी कितीला आहे? एक.
हम्म. चल चल. ओ द्या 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 आम्हाला द्या.
मी चालले लस्सी घेऊन.
नाही, मग भांडे घासायला पासून उद्या माझा बर्थडे. ठेव ठेव ठेव, आता कॅमेरावर बोट ठेव.
माझा बर्थडे
मार साले का खोपड़ी तोड़, खोपड़ी तोड़ साले का।
मला सांग ना, तुला दाखवायचंय दाखवते ना. बघत काय सायनिंग करते, बोट ठेवते कॅमेरावर गाणं.
हो द्या. मी कशी दिसते?
हे, पळ.
तर गाईज, आजचा ब्लॉग कसा वाटला सगळ्यांनी कमेंट करून सांगा. लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Good night.